सो हाय गाईज, आपण पोहोचलेलो आहोत चारोटी भराड या ठिकाणी. आपल्या नरेश नम भावाचं लग्न आणि लग्न वर घेऊन आपण आलेले आहोत. या ठिकाणी जी या गावाची रीत आहे, आदिवासी परंपरा संस्कृती थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि थोड्याशा ज्या काही रीतिरिवाज या भागातील कसे आहेत त्या तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटतील. सो एकंदरीत हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि या व्हिडिओमध्ये जी कल्चर संस्कृती ज्या रीती आहेत त्या तुमच्या भागातही करतात की कसं करतात तेही कमेंट्स करून सांगा. भेटूया लवकरच एखाद्या पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Arvind Bendgaचा नमस्कार, टाटा.
देवाचा सुलगिला गेला गांगीत देवाचा गोंधन परंगणी गाऊंग देव आकाशी मांडप लकरे बाला सुलगिला गेला कोनेर देवाचा सुलगिला गेला हिंगो देवाचा
तुझा पण घेतला आहे. आपण नवरी घेण्यासाठी चारोटी भराड या ठिकाणी आलेला आहे आणि या समोर आपल्याला नवरीचा बाबा आहे. आता नवरी तयारी करण्यासाठी गेलेली आहे. इथे आपला नवरा बसलेला आहे. आता पुढचं रीत झाल्यानंतर आपण परत जाणार आहोत आपल्या गावाला. बस.
आता नवरीची विदाई होणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला आदिवासी संस्कृतीमध्ये किंवा आदिवासी परंपरेमध्ये लग्न असल्यावर धवलेरणी बाई गाणं बोलतात आणि या ठिकाणी धवलेरणी सध्या आता रामराम जोहार घालवलेला आहे, त्या संदर्भात या ठिकाणी गाणं बोलताना तुम्हाला ऐकू येत असेल.
चला इकडे या, ताटाला धरा, ताटाला धरा, इकडे या, इकडे या. नवऱ्याकडे, नवऱ्याकडे, नवऱ्याकडे सवासणी, नवऱ्याकडे सवासणी. दोघे पण. हा, नवऱ्याकडे आसपास. हा, नवऱ्याकडे आसपास. हा ना? ऐका गावकरी मंडळी, विडा वाटा हुकूम ना? हुकूम. पाच पांडव 16 सिद्ध नवनाग, हाला हवालीचा भरला विडा नवऱ्याचा. पाच पांडव 16 सिद्ध नवनाग, हाला हवालीचा भरला विडा नवऱ्याचा. अर्जुन. हा, बस. पाच पांडव 16 सिद्ध नवनाग, हाला हवालीचा भरला विडा नवऱ्याकडला पाटील, नवऱ्याकडला पाटील, नवऱ्याकडला. पाच पांडव 16 सिद्ध नवनाग, हाला हवालीचा भरला विडा नवऱ्याकडला पाटील, नवऱ्याकडला पाटील, नवऱ्याकडला पाटील. पाच पांडव 16 सिद्ध नवनाग, हाला हवालीचा भरला विडा नवऱ्याकडे सोईन माता.
पाच पांडव 16 सीत नवनाग हलावाईचा भरला विडा नवऱ्याकडे सोईन माता. हा, पाच पांडव 16 सीत नवनाग हलावाईचा नवऱ्याकडा भगत, नवऱ्याकडा. पाच पांडव 16 सीत नवनाग हलावाईचा नवऱ्याकडा भगत, नवऱ्याकडा भगत. पाच पांडव 16 सीत नवनाग हवालीचा भरला विडा नवऱ्याकडे सवासीन. पाच पांडव 16 सीत नवनाग भरला विडा नवऱ्याकडे सवासीन. पाच पांडव 16 सीत नवनाग भरला विडा नवऱ्याकडला बंदर. हा, पाच पांडव 16 सीत नवनाग हलावाईचा भरला विडा नवऱ्याकडला बंदर. ऐका, ऐका, आज नवऱ्या तुला मी एक सांगायचं एक आमचं काम आहे की तू सारानगरला कुठे कामाला जाशील तर म्हणजे कसा का आता सारानगरला कामाला ते कोणी जाय नाही, जाते कोणी कंपनीच्या, पण एक सांगायचा एक उद्देश आहे, बरोबर आहे? एक सांगायचा उद्देश आहे. आता कसा कंपनी हा, पण आमचे उद्देश कसा, वाडवडिलापासून एक जी पद्धत होती त्याप्रमाणे मी बोलतो की सारानगरला कामाला जाशील किंवा कंपनीत कामाला जाशील तर तिकडची भाजीपाला घेऊन येशील तर आमची बाई पाय देशील तर बाई पाय भाजीपाला म्हणजे भाजी करून दे ना, तिकडची माजून धुंदून आला ना, जर बाई पाय सांगितलं भाजी करून दे तर ती कोण तिकडून दे नाही द्यायची ना. एक पद्धत जावाई तसा नाही आहे, जावाई तसा नाही आहे, पण एक सांगायचा एक उद्देश आहे, बरोबर? हा, एक सांगायचा उद्देश आहे. तर जावाई कोठे पण गेला तर कामावर गेला तर तिकडची भाजीपाला आणायचा, बाईला द्यायचा, सांगायचा मला दे करून, ते तू दे करून. हा, एक उद्देश असा आहे की कोठे बाजारात गेला तर ते टायमाला कसं आपल्या होटलात बसतो, बरोबर? ते होटलात बसतो ना, ते त्या टायमाला आपले कसं होटलात गेलो तर भज्या खातो, ते हा, ते भज्या खातो ना, तर कसे तू कसे पक्की खाशील, पण एक चार पाच तरी बाईला आणायची. का मी तर पक्की खाली, पण बाईला पण, बाई पण खुश राहते ना. हा, तिला पण म्हणजे कसं समाधान, म्हणजे तिला पण द्यायची असं. हा, म्हणजे तिला पण म्हणजे खुश राहायचं. हा, तर हा, जरा आता ऐका की बाई का म्हणजे कसं काय सासू सासऱ्याशी थोडा काही झाला, तुझ्याकडे पण थोडा पण काही कामाशी व्हायचा, तर बाई त्या गोष्टी सोडायच्या, त्या इकडल्या चहाड्यात तिकडे नको, तिकडल्या चहाड्यात इकडे नको, नाही वडिलाशी भांडण लावून द्यायचं ना. बाई आहे का सगा सोयरा आला आपला तर त्याला बसकार द्यायचा ना, तांब्याभर पाणी द्यायचं, एवढा, बाकीचा काही नाही. आता या तुम्ही बाई
चाय करून द्या.
अजून सांगायचं तर फार आहे, पण हे पैसे काढा. या आता आजपासचे ताब्यात तू, आजपासचा ताबा सुटला. आजपासून हे नवऱ्याच्या ताब्यात. या आजपासून आज आम्ही पाणी गावकरी सोडता. या नवऱ्याच्या ताब्यात.
सो आता लग्न फायनली संपलेलं आहे आणि खूप लांब जायचं आहे, म्हणून आता नवरा आपल्या घरी नवरीला घेऊन चाललेला आहे. अशा प्रकारे पूर्ण एकंदरीत लग्न या ठिकाणीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. या भागातील चारोटी भराड भागातील लग्न आणि या लग्नाची रीतिरिवाज, आदिवासी संस्कृती, परंपरा दाखवलेली आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ इथेच संपवूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. या भागातील रीत, आदिवासी संस्कृती, कल्चर कसा आहे, कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंट्स करून सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला.